स्त्रीधन विकल्यावर काय होते? नमस्कार, आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषयावरती बोलणार आहोत. स्त्रीधन लग्नात मुलीला मिळणारे दागिने, पैसे, कपडे, भेटवस्तू हे सर्व फक्त शोभेसाठी नसतं. हे तिचं हक्काचं धन, स्त्रीधन असतं. पण अनेकदा परिस्थितीमुळे, अडचणीमुळे किंवा दबावामुळे हे स्त्रीधन विकावं लागतं. पण शास्त्रानुसार आणि परंपरेनुसार स्त्रीधन विकल्यावर काय परिणाम होतो ते आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पहिलं म्हणजे घरामध्ये स्त्रीधन विकल्यावर लक्ष्मी टिकत नाही. म्हणतात की स्त्रीधन म्हणजे घरातील लक्ष्मीचा साक्षात वास असतो. स्त्रीधन विकल्यावर घरामध्ये पैसा येतो, पण ते पैसा टिकत नाही. कमाई असूनही खर्च वाढतो, अडचणी थांबतच नाहीत. दुसरं कारण म्हणजे मानसिक अस्वस्थता वाढते. स्त्रीधन विकल्यानंतर स्त्रीला आतून रिकामेपणाची, दुःखाची भावना येते. कारण ते केवळ दागिने नसतात, ते तिच्या सन्मानाचं, सुरक्षिततेचं प्रतीक असतं. नात्यांमध्ये कटुता निर्माण होते. कधी कधी नवरा, सासर, परिस्थिती यांमुळे स्त्रीधन विकलं जातं. यामुळे मनात दुःख, राग, तक्रार निर्माण होते आणि हळूहळू नात्यांमध्ये दुरावा निर्माण होतो. चौथं कारण म्हणजे भाग्याची साथ कमी होते. आपल्या परंपरेनुसार स्त्रीधन म्हणजे स्त्रीच्या नशिबाची पेटी. ती पेटी रिकामी झाली की सुख, समाधान, स्थैर्य, शांती सर्व काही कमी होतं असं शास्त्रानुसार मानलं जातं. मग काय करावं? जर अत्यंत गरज असेल तर विकताना मनापासून प्रार्थना करा. हे देवा, माझी अडचण आहे, माझी मजबुरी आहे. कृपा करून माझ्या घरावर, माझ्या संसारावर, माझ्या मुलांवर आशीर्वाद ठेव आणि जेव्हा परिस्थिती सुधारेल तेव्हा शक्य असेल तर मी पुन्हा दागिने घेईल. आमच्या घरामध्ये लक्ष्मीला परत आमंत्रण द्या.
हीच माझी नम्र विनंती. स्त्रीधन म्हणजे ओझं नाही, ते स्त्रीचं कवच आहे. त्याचा सन्मान ठेवा, कारण जिथे स्त्रीचा सन्मान असतो तिथेच लक्ष्मीचा देखील वास असतो. व्हिडिओ आवडला असेल मैत्रिणींनो, लाईक करा, शेअर करा आणि आपले दागिने कधीही विकू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.